श्रावण सोमवार व्रताचे महत्त्व अनेक पौराणिक कथांमधून स्पष्ट होते, ज्या भक्ती, निष्ठा आणि दैवी कृपेचे महत्त्व दर्शवतात. देवी पार्वतीच्या तपस्येची आणि शिवाला पती म्हणून प्राप्त करण्याच्या कथेचे सविस्तर वर्णन. पौराणिक कथेनुसार दक्ष प्रजापतीच्या यज्ञकुंडात सतीने आपल्या देहाचा त्याग केला होता. परंतु प्राण त्यागण्यापूर्वी तिने पुढच्या जन्मातही शिवालाच पती म्हणून मिळवण्याची कामना केली होती. दुसऱ्या जन्मात तिने हिमालय आणि मेनका यांची कन्या पार्वती म्हणून जन्म घेतला. देवी पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी श्रावण महिन्यात निराहार राहून कठोर तपस्या केली. तिच्या या तपस्येने शंकर प्रसन्न झाले आणि तिची इच्छा पूर्ण केली. त्यामुळे भगवान महादेवाला श्रावण महिना विशेष प्रिय झाला. पार्वतीची ही कथा श्रावण महिन्यासाठी एक मूलभूत पौराणिक कथा म्हणून कार्य करते, जी या महिन्याला वैयक्तिक इच्छा, विशेषतः वैवाहिक इच्छा पूर्ण करण्यासाठी तीव्र भक्तीचा काळ म्हणून स्थापित करते. ही कथा भक्तांसाठी एक शक्तिशाली आदर्श प्रदान करते, हे दर्शवते की अविचल श्रद्धा आणि कठोर तपश्चर्या दैवी कृपेकडे आणि अगदी सर्वात प्रिय आकांक्षांच्या पूर्ततेकडे घेऊन जाऊ शकते.